गणित दिलेलं आहे, अर्जित आणि अप्पू वर्तुळाकार मार्गावरून चालत आहेत. अर्जित ताशी तीन फेऱ्या वेगाने चालतो आणि अप्पू ताशी दोन फेऱ्या वेगाने चालतो. जर त्यांनी सकाळी साडेसहालाच एका ठिकाणाहून विरुद्ध दिशांनी चालायला सुरुवात केली तर सकाळी आठ वाजण्यापूर्वी ते किती वेळा एकमेकांना ओलांडतील असा प्रश्न दिलेला आहे. ठीक आहे, आता मी पहिले ट्रिक समजून सांगतो, त्यानंतर तुम्हाला ह्याचा कन्सेप्ट समजून सांगतो आणि कन्सेप्टमध्ये पण एकूण एक गोष्ट एक्सप्लेन करतो. ट्रिक काय आहे बघा, ह्या ताशी तीन फेऱ्या मारतोय तो ताशी दोन फेऱ्या मारतोय. वरती अंशामध्ये एक लिहा, ठीक आहे, वरती अंशामध्ये एक लिहा. ह्या दोन ताशीला तीन प्लस दोन असं करा आणि म्हणजे एका तासामध्ये हे किती मिनिटानंतर भेटतील तर एक छेद पाच तासानंतर भेटतील. एक छेद पाच तास म्हणजे किती, याला मिनिटामध्ये जर कन्व्हर्ट करायचं झालं तर याला साठने गुणलं तर इथे किती येणार आहे, बारा पंचे साठ, म्हणजे बारा मिनिटानंतर हे एकमेकांना भेटणार आहेत. आता कसं ते पूर्ण कन्सेप्टमध्ये सांगतो. पहिली भेट त्यांची बारा मिनिटानंतर होणार आहे आणि वेळ बघा, एक साडेसहा वाजता सुरू करून आठ वाजेपूर्वी, म्हणजे साडेसहा ते आठ म्हणजे जो दीड तासाचा प्रोग्राम आहे. दीड तासाच्या वेळेमध्ये जर प्रत्येक बारा मिनिटात भेटत असतील तर दीड तास म्हणजे किती, तर दीड तास म्हणजे असतो नव्वद मिनिट. नव्वद मिनिटामध्ये एकूण नव्वद मिनिटाच्या आत हे प्रत्येक बारा मिनिटानंतर एकमेकांना भेटणार आहेत. तर हे किती वेळेस भेटणार आहेत, तर साडेसात वेळा. बरं, साडेसात वेळा भेटू शकतात का ते, तर मुळीच नाही. म्हणजे काय, राऊंड फिगर पाहिजे, जे की पॉईंट इथे जर समजा सात पॉईंट नऊ जरी असला असता तरी आपण ह्याच्यामध्ये सातच पकडलं असतं. सात पॉईंट नऊ आठ जरी असला असता तरी भेट आपण किती वेळेस दाखवली असती, तर पॉईंट काढून फक्त सात वेळेस भेट दाखवली असती. त्याच्या मागचं कारण काय, कारण की ती भेट थोड्याने शॉर्टेज पडत होती पुढची, म्हणून ती कंप्लीट भेट मानल्या जाणार नाही. आणि उत्तर येणार आहे किती वेळा एकमेकांना ओलांडतील, तर हे ओलांडतील सात वेळा. ठीक आहे, हा झाला ट्रिक. ठीक आहे, आता कन्सेप्ट काय, याच्या मागचा कन्सेप्ट समजून घेऊ. थोडासा व्हिडिओ मोठा होऊ शकतो कारण की ह्याच्यातल्या बऱ्यापैकी कन्सेप्ट तुम्हाला माहिती असतील नसतील मला आयडिया नाही आहे. ठीक आहे, पहिले तर वर्तुळाकार मार्ग आहे, हा वर्तुळाकार मार्ग आहे, याची काहीतरी लांबी असेल, आपल्याला माहिती नाही किती आहे. ठीक आहे, ही लांबी असेल. समजा एकाच पॉईंटवरून चालू होत आहेत असं समजूया आपण ते, कारण की तसं काही दिलेलं नाही आहे, पण एकाच पॉईंटवरून चालूया आणि ते विरुद्ध दिशेने जात आहे. तर अर्जित तीन फेऱ्या मारत आहे तर हा दोन फेऱ्या मारत आहे, ही त्यांची स्पीड पकडा, तीन फेऱ्यांची दोन फेऱ्यांची काय असेल ती स्पीड पकडा. आता हा जर तीन फेऱ्या मारत आहे, हा जर तीन फेऱ्या मारत आहे आणि हा दोन फेऱ्या मारत आहे प्रत्येक तासाला, तर काहीतरी एक अंतर मानूया आपण की समजा या दोघांचा लसावी घेऊ तीन आणि दोनचा, जो किती आहे सहा, सहा किलोमीटर एवढा ह्या ट्रॅकचा एवढं ट्रॅकचं अंतर आहे. या ट्रॅकचं पूर्ण अंतर किती आहे? सहा किलोमीटर असं. मग हा जर प्रत्येक तासामध्ये तीन फेऱ्या मारतोय, बघा परत एकदा सांगतो मी, हा जर सहा किलोमीटरचा ट्रॅक आहे, हा पूर्ण सहा किलोमीटरचा ट्रॅक आहे आणि हा प्रत्येक तासामध्ये तीन फेऱ्या मारतोय, म्हणजे हा प्रत्येक तासात किती किलोमीटर अंतर जात आहे? तर तुम्ही काय म्हणाल की अठरा किलोमीटर एवढं अंतर जात आहे. आणि हा दोन फेऱ्या मारत आहे म्हणजे हा प्रत्येक तासाला बारा किलोमीटर एवढं अंतर जात आहे. बघा काय कळालं तुम्हाला की हा प्रत्येक तासामध्ये तीन फेऱ्या मारत आहे, हा प्रत्येक तासामध्ये दोन फेऱ्या मारत आहे आणि पूर्ण ट्रॅक जर आपण सहा किलोमीटरचा मानला तर एका तासात तीन फेऱ्या मारल्या तर एकूण अठरा किलोमीटर चालला. कोण? अर्जित. आणि अप्पू दोन फेऱ्या मारतोय म्हणजे सहा किलोमीटरच्या दोन फेऱ्या मारल्या म्हणजे त्याने बारा किलोमीटर अंतर चाललं. मग आता हे ज्यावेळेस विरुद्ध दिशेने चालतं, समजा ह्याला इथं कट मारला मी, तर हे कसं होणार आहे बघा, कट मारल्यानंतर हे असं होईल, ठीक आहे, हा सरळ होईल. तुमच्याकडे एखादी वायर असेल, गोल जर काही असेल, बांगडी, बांगडी नाही, घडी आहे, तुम्ही त्याला उघडता, ज्यावेळेस लावता त्यावेळेस ती सर्कल मध्ये होते आणि ज्यावेळेस तिला उघडता त्यावेळेस सरळ होते. मग ती एकाच पॉईंटपासून जर कट केली समजा आणि असं सरळ केलं त्याला, तर एक माणूस इकडून तीन फेऱ्या मारणार आहे, इकडून दोन फेऱ्या मारणार आहेत. आपण इथे काय समजूया की हा जात आहे अठरा किलोमीटर प्रति ताशी. कारण काय बघा, हा एका तासात अठरा किलोमीटर जातोय म्हणजे अठरा किलोमीटर प्रति ताशी त्याचा वेग आहे, अठरा किलोमीटर प्रति ताशी वेग आहे, ह्याचा बारा किलोमीटर प्रति ताशी वेग आहे. दोघं एकमेकांच्या दिशेने येत आहे, दोघं एकमेकांच्या दिशेने येत आहे. इथे स्पीड टाइम डिस्टन्सचा एक अठरा किलोमीटर प्रति ताशी आणि बारा किलोमीटर प्रति ताशी, ठीक आहे. एकमेकांच्या दिशेने किंवा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जर गोष्टी जात असतील तर वेगांची काय होते, वेगांची बेरीज होत असते, बेरीज होत असते आणि त्याच्यामधलं अंतर सहा किलोमीटर आहे. हा आहे वेग अठरा किलोमीटर प्रति ताशी आणि हा आहे बारा किलोमीटर प्रति ताशी. तर आपण काय म्हणू की त्यांना भेटायला लागणारा वेळ म्हणजेच काय, इथे कुठेतरी भेटतील ते, इथे कुठेतरी भेटतील अशा एका पॉईंटवरती, म्हणजे या दोघांनी मिळून सहा किलोमीटर वेळ काय असते, अंतर भागीला वेग असतो, अंतर भागीला वेग. मग अंतर किती आहे, सहा किलोमीटरचं एवढं आहे, सहा किलोमीटरचं अंतर आहे. वेग काय होतो, इफेक्टिव्ह वेग म्हणजे दोघांच्या वेगांची बेरीज, अठरा प्लस बारा किती होतील, तीस होतील. हे आहे किलोमीटर प्रति ताशी, एवढ्या वेळेनंतर ते भेटणार आहेत. मग हा तास आहे तो वरती जातो, हा किलोमीटर किलोमीटर कॅन्सल होतो, सहा एक सहा, सहा पंच तीस, किती झाले, एक छेद पाच तास एवढा झाला. म्हणजेच काय, हे ज्यावेळेस कुठे भेटणार आहेत ते बरोबर एक छेद पाच तासानंतर, एक तास म्हणजे साठ मिनिट, मग एका तासाला साठ मिनिट तर एक छेद पाच तास म्हणजे किती, तर बारा मिनिट. म्हणजेच काय, हे सहा किलोमीटरचं अंतर प्रत्येक बारा मिनिटानंतर, म्हणजे काय, हा बारा मिनिटानंतर पहिल्यांदा भेटतील. बरं, आता हे जर समजा असं सर्कल आहे, इथून सुरुवात केली त्याने, इकडे आणि इकडे चालायला सुरुवात केली. हे बारा मिनिटानंतर आपण समजूया की इथे कुठेतरी भेटले. कुठे भेटले? इथे कुठेतरी भेटले. आता हा पॉईंट, हा पॉईंटच्या ऐवजी जर हा पॉईंट जर आपण ग्राह्य धरला तर हा इकडे जाणार आहे, हा इकडे जाणार आहे. याला परत कट केला तर हे परत सहा किलोमीटरचं अंतर होणार आहे. म्हणजे प्रत्येक बारा मिनिटानंतर तुम्ही काय म्हणाल की यांची भेट होत आहे. प्रत्येक बारा मिनिटानंतर यांची भेट होत आहे. मग असा तुमच्याकडे वेळ किती आहे? एकतर आठ वाजेपूर्वी आठमधनं साडेसहा जर वजा केले म्हणजे सहा पॉईंट पाच जर वजा केले तर इथे दीड तास राहतात. दीड तास म्हणजे किती? दीड तास म्हणजे काय? हे तीस मिनिट आणि प्लस साठ मिनिट म्हणजे एकूण किती राहतील? नव्वद मिनिटं, किंवा ह्याला साठने गुणा किती येतील? नव्वद मिनिट. मग ह्या प्रत्येक जर बारा मिनिटानंतर हे दोघे एकमेकांना भेटत असतील आणि असे नव्वद मिनिटामध्ये ते स्व किती वेळेस भेटतील? तर बारा भागीला नव्वद किती होणार आहे? साडेसात. मग आता भेट ओलांडतील असं म्हटलेलं आहे, फक्त भेटून नाही तर भेटायचं. आता समजा जर इथे दिलं असतं सात पॉईंट नऊ आठ तर तुम्ही कसं म्हटलं असतं की त्याचे सात तर पूर्ण फेऱ्या झाल्यात. समजा इथे कुठेतरी भेटणार असेल ते आठव्या आठव्याला, पण तो इथे राहिला, एक इकडे राहिला, काहीतरी फ्रॅक्शन पॉईंटने मागे पुढे राहिला, पण त्यांची भेटही नाही झाली आणि ओलांडले पण नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो, पॉईंटच्या आधीची संख्या ग्राह्य धरतो. इथे राऊंड फिगर न करता आपण सात भेट होऊन ते एकमेकांना ओलांडतील. किती वेळा? तर सात वेळा. आणि जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकोणसाठ रुपयामध्ये म्हणजे एकाच महिन्यामध्ये तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. जर तुम्हाला पुढच्या महिन्यात घ्यायचा असेल तर एकोणसाठ रुपयाचं परत रिन्युअल होत असतं, ऑटो रिन्युअल, तर ते कृपया करून जर चालू असेल तर कॅन्सल करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.